नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पेरू बागायतदार Kiran Shewale आणि आज आपल्याकडे हे जे ग्रुप वर्धे नागपूर वर्धा इथून अ, शेतकरी आले आहेत.
नमस्कार.
त्यांना ह्याच्यातले काही शेतकरी पहिले ह्यांनी पेरूची बाग केली आहे आणि काही शेतकऱ्यांना अनेक दुसऱ्यांदा पेरूची बाग करायची आहे. त्यांचे आपल्याकडून जे पहिले रोपं नेले त्यामध्ये त्यांना चांगलं उत्पन्न झालं आणि त्यांचे मित्रपरिवार आणि नातेवाईक आता ते आपल्याकडे आज परत सुद्धा आपल्याकडे अ, पेरूच्या बागा पाहण्यासाठी आले आहेत. नमस्कार, आपलं नाव गाव सांगा.
नमस्कार. माझं नाव किरण सुरेशराव चोरे, राहणार बोरगाव सावळी, तालुका जिल्हा वर्धा. इथून आम्ही पाच जण शेतकरी इथे आलो आहे तुमची बाग पाहायला.
हा हा तर आपल्याला आपण जे पेरूचा बाग लावला तर तुम्हाला पेरूबद्दल कसं वाटतं?
हा.
म्हणजे अ, शेत नवीन जे शेतकरी आपले विदर्भामधले आहेत, जे पारंपरिक शेती करतात, अ, सोयाबीन, कापूस ह्या बाकीची शेती करतात, कारण नव्वद टक्के शेतकी फळबागाकडे शेतकरी ओढत नाही आणि तुम्ही ते फळबागामध्ये तुम्हाला कसं काय म्हणजे कसं वाटलं पेरू शेती?
मी याच्या आधी पंधराशे रोपांची लागवड केली होती.
हा हा हा
आता चौदा महिने झाले माझ्या बागेला माल विक्री चालू आहे.
हा हा हा
आणि लोकल मार्केटला माझा तिथेच वर्धेतल्या वर्धेतच माल चांगल्या रेटने खपून राहिला.
हा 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 तर आपला आता काय रेट चाललाय कसं तरी?
आता माझा सुरुवातीला तिथे जो सुरुवातीचा माल होता तेव्हा पंचेचाळीस पन्नासपर्यंत गेला.
हा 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 म्हणजे मार्केट तुमच्या लोकल वर्धा मार्केटला सुद्धा तुम्हाला ते मार्केट उपलब्ध झालं आहे आणि त्यातून तुम्हाला चांगले पैसे होतात.
हो हो. हो हो.
हम्म, हम्म. तर बघा शेतकऱ्यांना आपल्या अं, वर्धेमधून शेतकरी त्यांना लोकल मार्केटला त्यांनी म, ते माल प्रवड करू शकत नाही. त्यांना व्यापाऱ्यांचा फोन येतोय की आम्हाला माल पाहिजे.
हो हो.
मग त्यांच्याकडे त्यांनी असं ठरलं की ह्याच्यामध्ये शंभर टक्के पैसे आहेत आणि त्यांनी आता परत पेरूची अं, लागवड करण्याचा निर्णय घेतला आहे. तुम्ही आज आलात, आमची सगळी जी शेती पाहिली तर तुम्हाला कसं वाटलं बघून?
आम्हाला तुमची शेती पाहिल्यानंतर असं एक म्हणजे एनर्जी हे झाली. कारण आमच्या इकडे असं आतापर्यंत कॉटन, सोयाबीन हेच पीक घेत आलो आहे आम्ही.
हा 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 हा
आणि हे फळबाग म्हणजे इकडलं पाहिल्यानंतर आम्ही म्हणजे असं काही वेगळं बा आपण कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आलो आणि वेगळ्या ठिकाणी आपण पाहून राहिलो. एक एनर्जी आता इथून गेल्यावर म्हणजे आम्हाला असं वाटत आहे आता इथून गेल्यावर आम्ही कधी याच्यात हे करतो, फळबाग घेतो, असं एक आतुरता निर्माण झाली आता आम्हाला.
हा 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 म्हणजे तुम्ही इतक्या लांबून आलात तर तुम्हाला हे बघून जरा फ्रेश वाटलं.
हां, फ्रेश वाटलं.
हा हा हा
चार्जिंग झाली म्हणजे एनर्जी निर्माण झाली.
<laughs> जे आहे ते आपण Youtube म्हणा, Facebookला पाहतो, जे आहे ते तुम्हाला प्रत्यक्ष इथं पाहायला सगळं प्रॉपरली भेटलं.
हां, सगळं पाहायला मिळालं आम्हाला. इथे आता आम्ही तुमचा पेरूची बाग पाहिली, त्याच्यानंतर ड्रॅगनचा हे प्लॉट पाहिला, त्याच्यानंतर डाळिंबचा प्लॉट पाहिला.
हा
म्हणजे असे भरपूर काही इथे क्वालिटी फन्नसचं आहे, ते ह्याचं आपलं व्हाईट व्हाईट जांभूळ आहे, ब्लॅक जांभूळ आहे.
जांभळ.
ते नऊ वर्षाची बाग पाहून आलो पुन्हा.
हां, ते नऊ वर्षाची बाग पाहून आलो आम्ही पेरूची, की अजूनही कायम आहे तुमची ते.
हां हां हां
छाटणी झाली.
म्हणजे आता आम्हाला प्रत्यक्षात पाहायला मिळालं म्हणजे पेरू किती दिवस आपला चालू शकतो काय.
बरोबर बरोबर. म्हणजे त्या कसं असतं, पेरू क्षेत्रामध्ये जो शेतकरी काम करेल आणि जो शेतकरी प्रॉपर त्याचं नियोजन घेईल, कारण काय होतं मार्केटच्या गोष्टी आपल्या हातात नाही आहेत, पण जो शेतकरी तग धरील, म्हणजे आजची कंडिशन बघितली आज सत्तर ऐंशी रुपये नव्वद रुपये पेरूचा रेट चाललेला आहे, म्हणजे आजची कंडिशन आहे. कधी कधी पंचवीस तीस रुपये बसतो. त्यामुळं शेतकऱ्यांनी असं हापकून न जाणं, आपलं सातत्य ठेवणं गरजेचं आहे. आणि पेरू पीक आहे की वर्षातून लगेच चालू होतं, म्हणजे एखादी फळबाग लावायचे म्हणलं की तुम्हाला आठ नऊ दहा वर्ष, एखाद्या चार वर्ष पाच वर्ष तुम्हाला जातात, पण पेरूमध्ये कमी वेळात जास्त पैसे पीक देणार आहेत. प्रत्यक्ष तुम्हाला अनुभव एकदा आलेला आहे, मग एकदा अनुभव आल्यानंतर तुम्ही ऑटोमॅटिक तुमचे जे मित्रपरिवार आहेत त्यांना तुम्ही ऑटोमॅटिक त्यांना तुम्ही सांगत आहेत.
हो.
आणि आमचं एक म्हणणं असं शेतकऱ्यांना, आपल्याला मोबाईल लोन न बघता प्रत्यक्ष या, प्रत्यक्ष ग्राउंडवर फिरा. त्याच्यामध्ये तुम्ही आज आपण अर्धा एक तास झाला आपली चर्चा चालली, त्यातल्या बारीक सारीक गोष्टी समजून घ्या, नियोजन घ्या. आम्ही शेतकऱ्याला नुसतं रोप द्यायचं तर काम करतोच, पण त्या शेतकऱ्याला लागणारी माहिती, मार्गदर्शन, सपोर्ट, मॅनेजमेंट सगळ्या गोष्टी करतो. प्लस कारण काय होतं, तुमच्या आपल्या विदर्भात सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की लोक लावतात बघतात पण पुढलं मॅनेजमेंट जमत नाही. तर ह्या मॅनेजमेंटसुद्धा आम्ही शेतकऱ्यांसाठी आम्ही कन्सल्टन्सुद्धा प्रोव्हाइड चालू केले आहेत की तो तुम्हाला तुमच्या बांधावर येऊन तुम्हाला ज्या भाषेत सोपं जाईल त्या भाषेत पूर्ण दीड महिन्याचं सगळं शेड्यूल लिहून कुठल्या टायमाला कुठलं औषध मारायचं, ह्याच्यामुळे सुद्धा आणि आपले शेतकरी शंभर टक्के ह्यात सक्सेस व्हायला लागले आहेत. तर तुमचा अनुभव कसा वाटतो पेरूमधून?
<coughs> नमस्कार सर, मी ज्ञानेश्वर मानकर, भिडी, तालुका देवळी, जिल्हा वर्धा. मी मागच्या वर्षी अर्धा एकर पेरू लावला आहे.
हां हां.
अर्धा एकर पेरू लावला यासाठी काय अनुभव म्हणून अर्धाच एकर लावला आहे, परंतु मला भाव चांगला मिळ मिळत आहे.
हम्म, हम्म.
पन्नास ते साठच्या दरम्यान आमचा पेरूला रेट मिळत आहे. आणि त्यामुळं असं वाटलं मला का प्रत्यक्ष सरांच्या नर्सरी नर्सरी बघण्यासाठी जावं आणि पुन्हा जास्त लागवड करावी आणि त्यांचे बगीचे किती वर्षापासूनचे लावलेले आहेत ते बघावं. तर खरोखर नऊ वर्षापासूनची जी बाग लावलेली आहे आपण आणि त्याची आता सध्या छाटणी झालेली आहे, ती बाग बघितली, त्याचा असं म्हणजे खोड जे आहे त्या झाडाचं असं खोड बनलेलं आहे, तर कमीत कमी दहा बारा वर्षे तरी ते टिकेल बा, जास्त टिकू शकते ते खोड पाहून. तर असं मला वाटायला लागलं का हे पंधरा वर्ष आरामशीर पेरू होऊ शकतो.
आणि बाकी ड्रॅगन फ्रूटचे बगीचे आहे, पुन्हा ते घन लागवड आहे नवीन पेरूची, डाळिंब लागवड आहे, नारळ आहे, हे व्हाईट जांभूळ आहे, ब्लॅक जांभूळ आहे, केशर आंबा आहे.
पेरूची, जांभूळ,
इ म्हणजे फक्त रोपं विकायचं काम इथे नसून प्रत्यक्षात आपल्या स्वतःच्या शेतीवरती इतर व्हेरायट्या, इतर जातीच्या व्हेरायट्या, वेगवेगळ्या व्हेरायट्या लावून प्रत्यक्ष ते आम्हाला दाखवलं आणि ते बघून आम्हाला असं वाटत आहे का आपण सुद्धा आता गावाला जाऊन पेरूची तर रोपं जास्तीचे वाढवायचेच, पण इतरसुद्धा बागायत वाढवायची असं एकंदरीत इथलं वातावरण पाहून आणि फक्त रोपच विकणे असा इथला उद्देश नसून या नर्सरीचा शेवटपर्यंतचं मार्गदर्शन म्हणजे फोमपासून तर मग छाटणी झाडाची याच्यासाठी म सहकार्य म्हणजे कन्सल्टंट
कन्सल्टिंग.
मार्गदर्शन.
मार्गदर्शक देणे, इतर कामासाठी सर्व मार्गदर्शक देणे, ह्या सर्व गोष्टी यांच्यामार्फत पुरवठा होत असल्यामुळे इथे आम्ही आज रोजी चार आणि दोन सहा हजार पिंक तैवान रोपाची बुकिंग केलेली आहे.
आणि आपलं शेतकरी, कारण काय होतं, ज्या शेतकऱ्यांना नवीन फळबाग करायचा आहे, तुम्ही प्रत्यक्ष या, प्रत्यक्ष बघा, म्हणजे आमची लागवड बघा, त्यातलं थोडंसं बेसिक नॉलेज समजून घ्या, बारीक सारीक गोष्टी समजून घ्या. आणि शंभर टक्के पेरू क्षेत्रामध्ये हे वर्षभर चालणारं पीक आहे आणि असं नाही की लागवड ह्याची वाढत आहे, पण त्याचा रेटसुद्धा वाढत आहे कालांतराने, कारण हे भारत देश खूप मोठा आहे आणि ठराविक काळामध्ये थोडासा रेट कमी असतो, तो काळ संपला तर वर्षभर हा रेट कंटिन्यू असतो. पण आपण त्या शेतकऱ्याला सांगत कसं, जर तुमच्याकडे चार एकर बाग असेल तर तुम्ही टप्प्याटप्प्यात दोन दोन महिन्याच्या तीन तीन महिन्याच्या अंतराने दोन टप्प्यात पकडा. कारण काय होतं, काय काय असे लोक सांगतात की तुम्ही वन टाइम बाग धरा, म्हणजे ह्या टायमात माझा ह्या टायमातले पैसे होते. असं न करता शेतकऱ्याने आपापल्या पद्धतीने आपापलं नियोजन करून टप्प्याटप्प्यात दोन वेळेस तीन वेळेस बाग धरला पाहिजे, त्यातून चांगलं उत्पन्न भेटलं पाहिजे आणि थोडंसं फळबाग करणं पाहिजे. पारंपरिक जी शेती करतात त्याच्यामध्ये नव्वद टक्के लोकांनी एकच करण्यापेक्षा आधुनिक शेती करणं पाहिजे, जास्त पैसे पिकणारी शेती केली पाहिजे. आणि कारण काय होतं, आपण डेअरिंग केली, व्यवस्थापन केलं तर आपल्या पैसे होणार आहेत. कारण की ह्याच्यामध्ये फळबागामध्ये शंभर टक्के पैसे आहेत. फर्स्ट टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, पण लाय लॉंग टाइम त्याचं आपल्याला त्याच्यातून चांगला बेनिफिट आणि चांगले त्याचे पैसे होते. आज आपल्याला तुम्ही आज तुम्ही ह्यांचं बघून तर करणार आहे, तर तुम्हाला कसं वाटतं बा?
सर नमस्कार. मी वर्धा जिल्ह्यातून आलेलो आहे, स्वप्नील काळे.
नमस्कार.
अ, हे सगळे माझे मित्रमंडळच आहेत आणि हा माझा गावाशेजारचा नितीन डोणे. फर्स्ट टाईम आम्ही भेटलो, म्हणजे तसा तो माझा क्लासमेटच आहे आणि माझा आधी बिझनेस होता आणि तुम्ही जवळपास पाच वर्षाआधी पॉईंट ऑफ केलेला.
हां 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 हां
त्यानंतर मग मी माझ्याकडे वीस एकर शेती आहे आणि बाबा डॉक्टर आहे, रिटायर झालेले आहे.
हं, हं.
त्यानंतर ही शेती बाबांनी माझ्याकडे सोपवली. मी त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला आणि आता माझ्या शेतामध्ये ऊस आहे आणि जे पारंपरिक पिकं आहे ते तर मला एकदम असे काही खास वाटून नाही राहिले, जसं सोयाबीन, कापूस वगैरे आहे.
सोयाबीन.
नंतर मला नितीननी सांगितलं की बा मी पेरूची लागवड केलेली आहे. एक दिवस मग मी याच्या शेतामध्ये गेलो, पेरूची लागवड बघितली, पेरू बघितला, अं, किरण भाऊकडे गेलो, त्यांचं बघितलं. म्हणजे माझ्या याच्यात पण एक असं उत्सुकता निर्माण झाली, आयडिया आली की आपणही केलं पाहिजे.
थोडंसं तुम्हाला आयडिया आली.
त्याच्यानंतर मग आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आलोच, नेहमी इकडे तिकडे फिरून राहिलो, प्रत्येकाचे प्लॉट बघून राहिलो आहे. आणि परवाच्या दिवशी मला याचा फोन आला की आपल्याला जायचं आहे तिकडे बघायसाठी. म्हणजे एकदम मला हॅपी झालो मी की नाही नक्कीच जायचं बा आणि रोपं बुक करून यायचं आणि लागवड चालू करायची.
हां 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 हां
आणि इथे आल्यानंतर म्हणजे खूप छान झालेलं, मला बरंच काही इथं पाहायला मिळालं, खूप छान. आणि मी रोप पण बुक केलेलं आहे, लागवड चालू करतो आणि क्षेत्र पुन्हा वाढतो. <chuckles>
कारण की आता आपल्या पहिल्या पिढीने, आपल्या आता जी पहिली पिढी आहे ह्यांनी पारंपरिक शेती करून म्हणजे त्यांनी ती आपल्याला शेती टिकून ठेवली नाही, विकली नाही, एवढी खूप केली.
हां, हां. हं, हं. हां, हां.
पण आता ज्या नवीन पिढी जी येत आहे, नवीन यंग मुलं येत आहेत, त्यांनी थोडंसं आधुनिक शेती करणं गरजेचं आहे, विचार चेंज करणं गरजेचं आहे.
हां, हां.
आणि पहिल्या पिढीने सुद्धा नवीन पिढीला सपोर्ट करणं गरजेचं आहे. भाऊ तुला करायचं आहे, तुला तुला त्यात आत्मविश्वास, तुला करायचं तू कर, म्हणजे असं अ, प्रोत्साहन दिलं पाहिजे.
हां.
आणि आधुनिक शेतीकडे सगळ्या शेतकऱ्यांनी वळलं पाहिजे. आणि शेतीमधून सुद्धा खूप छान पैसे भेटतात, फक्त एक अ, करण्याची इच्छाशक्ती पाहिजे आणि तो शेतकरी ऑटोमॅटिकच. आज आम्ही आमची शेती करता करता आम्ही अ, हजारो शेतकऱ्याला मार्गदर्शन करतो. कारण की काय होतं, आपण केलं म्हणजे मार्केट वाढतं कमी होतं असा विषयच नाही.
हं.
आपल्यामुळे चार शेतकरी सुधारले, चार शेतकऱ्यांना पाहायला भेटलं, चार शेतकऱ्यांचं थोडंसं म, त्यांना त्यांची आयडिया ऐकली तर आपल्याला त्यातून आशीर्वाद चांगला भेटतो. त्यामुळे आम्ही ज्या हेतूने आम्ही मोबाईलमध्ये आमची पब्लिसिटी व्हावा हे व्हावं, आम्ही आमचा हेतू नसतो. जे आहे आम्ही ते रेलमध्ये सांगतो आणि रेलमध्ये सगळं शेतकऱ्याला दाखवतो आणि एकदम सगळा सपोर्ट आपला एकदम व्यवस्थित करतोच. आज तुम्ही इतक्या लांबून आलात, धन्यवाद. तुम्हाला सगळी शेती बघून अ, छान वाटलं असेल आणि तुम्हाला इथून पुढे बी जे काय माहिती पाहिजे असेल तर आम्ही उपलब्ध आहेच, कदम सर आहेत आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी आपण सपोर्ट करू. जय हिंद, नमस्कार.
नमस्कार.